ऑपरेशन सिंदूर शौर्याचा सन्मान दर्शवण्यासाठी औंढा नागनाथ शहरामध्ये भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. औंढा नागनाथ शहरामधील नगरपंचायत मार्गे हेडगेवार चौक बाजार मार्गाने अहिल्याबाई होळकर परिसरामध्ये तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यास भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूरचा बदला घेऊन पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले. त्या विजयाच्या पराक्रमाचा, शौर्याचा सन्मान दर्शवण्यासाठी व भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी औंढा नागनाथ शहरामध्ये भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये भाजपचे माजी आमदार गजानन घुगे यांनी उपस्थित राहून भारतीय सैन्याच्या शौर्याबद्दल अभिनंदन केले. वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत राष्ट्रप्रेम आणि संस्कृतीचा संगम सिंदूर रॅलीमध्ये सहभागी होऊन भारतीय सैनिकांच्या पाठीशी सर्व भारतीय नागरिक असल्याचा संदेश या रॅलीतून देण्यात आला. राष्ट्रीय एकतेच्या तिरंगा रॅलीमध्ये भाजप जिल्हा अध्यक्ष माजी आमदार गजाननराव घुगे, भाजपा ओबीसी प्रदेश मोर्चा उपाध्यक्ष शशिकांत वडकुते, भाजपा तालुका अध्यक्ष सर्जेराव दिंडे, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरजित सिंग ठाकूर, भाजपा तालुका उपाध्यक्ष दिगंबर गिरी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य युवा मोर्चा ॲडव्होकेट गणेश ठाकूर, रंजना पाटील, मंगलाताई कुटे, औंढा नागनाथ नगरपंचायत नगरसेविका अश्विनी पाटील, पांडुरंग पाटील, गणेश पाटील, विलास काळे, प्रकाश पोले, संतोष देशमुख, प्राध्यापक गजानन कुटे, अनिल भांडे, भाजपा शहर अध्यक्ष बबन सोनवणे, ज्येष्ठ नागरिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते, देशभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आपल्या भारतीय तिन्ही दलाच्या सैन्याने त्याच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर हे राबवलं आणि त्यामध्ये भारताच्या सर्व सैनिकांनी त्यातील पहलगाममध्ये च्या पलीकडे पाकिस्तान व्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधील जे आतंकवाद्याचे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करून टाकले आणि त्यांना उत्तर दिलं की हे मोदीजींना आम्ही जाऊन सांगितलं आमचं सिंदूर तुम्ही कसं पुसलं आणि त्याचा बदला आमच्या देशाने कसा घेतला. त्या विरोधामध्ये हे सिंदूर हे अभियान आपलं अतिशय सक्सेस झालं आहे आणि त्याच्या याच्यामध्ये स्मरणार्थ आपण हे तिरंगा यात्रा आपल्या सर्व पक्षीय सर्व धर्मीय याच्यातून काढली.